हा जनतेचा विजय आहे लोकांनी आशीर्वाद दिले आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी सन्मान्य सन्मान्य सेनाप्रमुख सामंत साहेब असतील आमचे नेते मुख्य नेते सन्मान्य oh. शिंदेसाहेब असतील राणेसाहेब असतील आणि आमच्या सगळ्या आमच्या सगळ्या नेत्यांमुळे आमच्या सगळ्या नेत्यांमुळे हा विजय झालेला आहे आणि हा विजय झालेला आहे आणि म्हणून हा एकट्याचा विजय कधीच नसतो जनतेने निवडून दिलाय हा जनतेचा विषय निवडणूक पूर्ण महाराष्ट्रात गाजली तुम्ही एक स्टिंग ऑपरेशन केलं भाजपने संस्कृती पैसे तुम्ही बघा आज विजयाचा दिवस आहे आम्हाला आमच्या विषयांवर आजचा दिवस घालू द्या तुमचे विषय पंचवीस दिवस झालेले आहेत आज आम्हाला दिवस द्या आमच्या दिवसाला आम्हाला जे काही आमच्या कार्यकर्त्यांना धिंगाणा घालायचं आहे तेवढं करू शहर आज भावना अशा आहेत की एका डोळ्यात आनंद आहे आणि दुसऱ्या डोळ्यात असू जरी आम्ही शहर विकास आघाडी म्हणून तिकडे लढलो असलो तरी आमची बी जे पीची तिकडची सीट नितेश राणेंची ती त्या भागातली ती सीट म्हणजे तो नगरपंचायत तर मला त्या विषयावर आत्ता सध्या काहीच बोलायचं नाही आहे जसं मी तुम्हाला सांगितलं की आनंद मालवणबद्दल शंभर टक्के आहे पण कणकवलीमध्ये आमची लोक हरली किंवा त्यांचा पराभव झाला हे दुःख देखील कणकवलीमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आम्ही सपोर्ट केला होता आम्ही सपोर्ट केला होता पण इन द एंड नाती पण आहेत नाता आहे आणि संदेश पारकर जिंकले त्याबद्दल त्यांचं अभिनंदन पण जे कोण समोर होते बी जे पीमध्ये मी सातत्याने सांगत होतो ते आमचीच लोकं होती आमचंच कुटुंब होतं आणि म्हणून कुटुंब एका बाजूला होतं आणि निवडणूक एका बाजूला होती जे जिंकले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि मालवणमध्ये जेणे जे ज्यांनी आमचा आमच्या या विजयामध्ये हातभार लावला आशीर्वाद दिले सगळ्या पदाधिकाऱ्यांचे उमेदवारांचे मालवणच्या जनतेचे सन्मान्य शिंदेसाहेबांचे सन्मान्य राणेसाहेबांचे सन्मान्य पालकमंत्री साहेबांचे सगळ्यांचे भारतीय जनता पक्षाचे पण सगळ्या जे कोण उमेदवार उप होते त्यांना सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो निवडणूक आहे कोणतरी जिंकत असतं कोणतरी हरत असतं पण आजची ही निवडणूक जनतेने आम्हाला निवडून दिलेला आहे त्या गोष्टीचा समाधान आहे आता आमच्यावर जबाबदारी वाढली आहे आता जबाबदारीने काम केलं पाहिजे आजचा दिवस जरी आनंदाचा असला तरी पुढची पाच वर्षं हे आम्हाला लोकांना रिझल्ट देण्यासाठी आम्हाला उपयोगी आणायचे आहेत आणि त्यासाठी आम्ही खूप मेहनत घेऊ आणि लोकांना जे अभिप्रेत शहर आहे ते, ते शहर देण्याचा मी प्रयत्न करतो करू बघा आज फक्त रिझल्ट नगर पंचायतीचा आणि नगर परिषदेचा आलाय तुम्ही फास्ट फॉरवर्डचं बटन दाखवू नका जेव्हा ती वेळ येईल तेव्हा आपण त्याच्यावर बोलतो फारस यश मिळालं नाही विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला फारस यश मिळालं नाही त्यांना मिळणारच नव्हतं कारण का त्यांच्याकडे अजेंडा नव्हता त्यांच्याकडे विजन नव्हतं कशासाठी निवड